नमस्कार मंडळी, आज ओपनचं बैलगाडा शर्यत भव्यदिव्य maidan पार पडलं गोजूबावी येथे अजित दादा केसरी 2024. आजच्या अजित दादा केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह रोलबाई पाटील यांचा mathur 1001 आजच्या गोजूबावी या मैदानामध्ये पळाला. मथुरसोबत पळाला सिट्टी. सिट्टी नावाचा बैल आज मथुरसोबत पळाला. mathur आणि सिट्टी गटाला चांगलेच तुफान आणि जबरदस्त पळाले गट क्रमांक 32मध्ये. त्यानंतर सेमीला mathur आणि सिट्टी पात्र झाले. सेमी क्रमांक 6मध्ये पब्लिकने mathur आणि सिट्टी पळाले. mathur आणि सिट्टीच्या शेजारीच मथुरचा भाऊ होता म्हणजेच हिंदकेसरी sarjya. भावाभावामध्येच आजच्या अजित दादा केसरी मैदानामध्ये सेमीला चांगलेच जबरदस्त लढत झाली. त्या लढतीमध्ये हिंदकेसरी बाब्याने आणि हिंदकेसरी सर्जाने फायनलला प्रवेश केला. नक्कीच बाब्या आणि सर्जाची गाडी आजच्या ओपनच्या अजित दादा केसरी मैदानामध्ये जबरदस्त आणि खरंच तुफान वेगाने पळाली. तर मंडळी, त्यामध्ये mathur आणि सिट्टीचा पराभव झाला. नक्कीच सेमीला मथुरचा आणि सिट्टीचा नक्की का पराभव झाला बाबा, तर तेच आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर चला मग मंडळी, गटाला मथुरची आणि सिट्टीची गाडी एकदम जबरदस्त पळाली. त्यानंतर पब्लिकला सेमीला मथुरची आणि सिट्टीची गाडी लागली सेमी क्रमांक 6मध्ये पब्लिकला. तर मंडळी, मथुरसोबत जो सिट्टी बैल पळाला ना, तो mathur इतका म्हणजेच मथुरसोबत जबरदस्त पळाला नाही. मथुरने हा एकदम जबरदस्त पळ लावला होता आणि एकदम तुफान वेग लावला होता. आपण सेमी क्रमांक 6 बघितला ना व्हिडिओवरती, तर मथुरला तो सिट्टी बैल कत्तईच पुरला नाही. म्हणजे तो फाटीमध्ये ओढीत होता मथुरला. पब्लिकला भीत असेल, पण मथुरच्या फाटीमध्ये पब्लिक होती, पण mathur हा पब्लिकला काही मानित नाही. उगाच त्याला बिनजोडचा बादशाह म्हणत नाही. पब्लिकला mathur हा टारटार कापीत चालतो आणि कसा आजच्या मैदानामध्ये पब्लिकला तो कापीत आला, म्हणजेच पब्लिकला बघून कधी mathur हा घाबरत नाही. मंडळी, नक्कीच बैलगाडी शर्यत क्षेत्र हारजीत होतच राहते. येणाऱ्या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह mathur 1001चा मोठा आपल्याला कॉमबॅक बघायला मिळेल. तर मथुरला येणाऱ्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती पाहिजे असेल तर. धन्यवाद.